सोलापूरच्या शहर पोलीस प्रशासनाने मागील दोन ते तीन वर्षात तडीपारीच्या आणि एम पी डी एच्या अनेक कारवाया केल्या आहेत. त्यामुळे गल्लीतल्या गुंडांना जरब असल्याचे दिसून येते. आता सोलापुरातील शिवसेनेच्या एका माजी जिल्हाप्रमुखाविरोधात पोलीस प्रशासन तडीपारीची कारवाई करण्याची प्रक्रिया करत असल्याच्या चर्चेने सोलापूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. या नेत्याविरोधात फसवणूक, शासकीय कामात अडथळा आणणे, धमक्या देणे असे अनेक गुन्हे दाखल आहेत. यात जिल्हाप्रमुखाने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अनेक कारवाया टाळल्या होत्या. त्याचवेळी तो नेता पोलिसांच्या डोक्यात बसला होता. जर राज्यातील सत्ता बदलली असती तर त्याचवेळी चित्र वेगळे दिसले असते, परंतु पुन्हा महायुतीचे सरकार आले आणि खाकीचे हात बांधले गेले. गणेशोत्सवादरम्यान पुन्हा त्याने गणेशोत्सवादरम्यान पुन्हा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आता बस झाले म्हणत पोलिसांनी त्या नेत्याविरोधात तडीपारीची फाईल तयार केल्याचे समजते. आता या फाईलवर सोलापूरचे राजकुमार आणि पोलिसांचा विजय काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. त्यामुळे त्या नेत्याला भाई आता तुम्हीच मला वाचवा असे म्हणत ही कारवाई टाळण्याची काळजी लागल्याची जोरदार चर्चा ऐकण्यास मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.